बारामती_लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसचे राजेंद्र_बरकडे यांना उमेदवारी द्यावी, ओबीसी सेलची केंद्रीय समितीकडे मागणी. पुरंदर तालुक्यातील राजेंद्र_बरकडे यांना बारामती_लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी काँग्रेसच्या ओबीसी सेलच्या वतीनं देण्यात आलेली आहे. राजेंद्र_बरकडे हे पुणे जिल्हा ओबीसी सेलचे अध्यक्ष असून याबाबतची माहिती त्यांनी आज 25 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता नीरा येथे पत्रकारांशी बोलताना दिली.
नमस्कार, मी राजेंद्र_बरकडे, अध्यक्ष, पुणे जिल्हा काँग्रेस ओबीसी सेल. मी बारामती लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार असून माझी शिफारस आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने आमचे केंद्रीय अध्यक्ष कॅप्टन अजय सिंग यादव यांच्याकडे काँग्रेस कमिटीच्या वतीने माझ्या उमेदवारीची शिफारस केलेली आहे. मी पुरंदर तालुक्यातला एक छोटासा खेडेगावातला युवक, पुरंदरचे आमदार संजय जगताप तसेच आमदार संग्राम थोपटे यांच्या नेतृत्वाखाली काम करून आज मी तळागाळापर्यंत संपूर्ण बारामती लोकसभामध्ये संपूर्ण तळागाळापर्यंत मी पोचलेलो आहे आणि मला जर बारामती लोकसभेची उमेदवारी काँग्रेस पक्षाने दिली तर निश्चितच मी या संधीचं सोनं करेल.